श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. आज भाऊबीज पार्ट 2मध्ये काय काय होईल पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणारच आहे. त्या अगोदर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं, सगळीकडचे देवदर्शन करून आम्ही माहेरी यायला निघालो होतो. सगळ्यात अगोदर आलेलो आहोत आमच्या ताईंकडे, म्हणजेच माझ्या छोट्या नंदबाईंकडे. तर ह्यांची भाऊबीज केली अगोदरती. ताईंना देवाला जायचं होतं, देवदर्शनासाठी निघायचं होतं त्यांना उशिरा. मग त्यानंतर माझ्या घरी गेलो आणि मग रात्री खूप लेट झाल्यामुळे शूट घेतलं नाही, तर सकाळचा हा व्हिडिओ आहे. तर औक्षणाचं ताट केलेलं आहे छान असं. हां म्हणा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ayush, happy birthday to you. आयुषच्या भावा बहिणींनी त्यासाठी सरप्राईज केक आणला होता. त्यांच्या पैशातून, त्यांनी साठवलेल्या पैशातून आयुषसाठी केक आणला होता, कारण की त्याचा बड्डे नुकताच होऊन गेला होता. त्यानंतर आमची इकडं भाऊबीज चालू झाली होती.
लिंबू सरबत आहे.
मला पण दे.
असं लावायचं.
दातात घालते काय दिवा लांब हो जरा.
गंध लागेल.
पेला घेतो.
नारळ बी देत असतात.
आमच्या दोघींचं ओवाळून तर झालं होतं. आता आयुषच्या बहिणी त्याला ओवाळत होत्या. तर कशी दंगामस्ती वगैरे चाललेली आहे घरी पाहू शकता. एकदम मस्त सणाचं असं वातावरण निर्माण झालं होतं इथं घरी. आणि मम्मी पप्पांना तर आनंद होतोच सगळेजण असल्यावर घरी.
जाऊ दे.
कॅश आहेत आमच्याकडे.
कामाला लागलं मोठी नोट टाकल म्हणा, मोठी नोट टाकल कामाला लागलं म्हण की तू. बर.
अरे नाही, हे बघ, जांभळं नाही.
लाव, लावते लावते. हुशार.
अगं, नाकाला लावतात ते.
तिच्यापेक्षा हुशार आहे ती तुझी. हा, दे. आता अक्षता टाक.
जोरात हाणायचे असतात.
आता ओवाळ आता. हा, ओवाळा.
आता ओवळ.
ओवाळ आता इथे. ड्रेस बघा दोघांचा बी.
आता ओवळ.
ओवाळ आता.
मम्मी दिसते तू इकडं हो मम्मी.
दे पैसे.
कॅश संपलेत का?
दे तिला पैसे दे. हा, घे.
उन्हाळ्याची सुट्टी असू देत नाही तर दिवाळीची सुट्टी, एक दिवस का होईना पण आम्ही दोघी सोबत जातो आणि सोबत येतो, कारण की तीही पुण्यात राहते आणि मीही पुण्यात राहते. जाताना ती मला घेऊन जाते किंवा मी जात असेल तर मी तिला घेऊन जात असते. तर अशा प्रकारे आम्ही सोबत येतो आणि मस्त असं प्रत्येक सण वगैरे सेलिब्रेट करत असतो. दादाला होऊन झालं, पप्पांचं झालं, आयुषचं झालं होतं. आता भावाची दोन मुलं स्वराज आणि स्वयं, त्या दोघांचं ऑप्शन चालू होतं. सगळ्यात लाजाळू म्हणजे आमचं स्वराज बरं का. एक तर दंगा पण त्याचा जास्त असतो आणि लाजतो पण जास्त तोच बरं का. तर इकडं त्याचं ऑप्शन वगैरे करत होती आदिती. किती लाजतोय बघू शकता तुम्ही. माझ्या बहिणीच्या पोरी पण खूप गोड आहेत आणि खूप छान दिसत होत्या या ड्रेसमध्ये त्यांच्या. माझ्या आयुष्यपत मला पोरगी नाही आज.
आता सगळ्यांना
आर्या माझी, आर्या तुझे पैसे माझे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो, बरोबर आहे, तुला टाकते.
हा कचर.
आर्या तुझंच बरोबर आहे.
नाही, नाही, कोण?
आता याला.
Good good.
हुशार आहे तू.
आता करगोटा दे तुझ्या हातात.
हा.
पाय पडा.
पाया पड लवकर.
आणि मोठी नोट दे मला.
आता मोठी नोट.
पाया पड.
मोठी नोट.
आई शपथ, काय करणार?
असं ताट मोकळं नाही द्या.
काय?
काय का ना थोडं काय ना.
मांडीवर माझ्या.
मांडीवर. टोपी नाही घातली बाळाने, त्याची टोपी घालायची.
टोपी घाल किती.
घाल टोपी हो तिथं. हा.
अरे त्याला पेढा आणा नवीन, उष्ट्यावरच भाकरी.
आपल्या.
हस की जरा, हस.
हस हस हस.
स्वयं हसायचं की जरा.
नाही.
करतोच नाही.
अरे अरे अरे.
त्या भिकारी बहिणी या त्याच करदुड्यावर फिरवतात का रे?
बरोबर म्हणला तुम्ही करदुडे आणायला पाहिजे होते.
बघा की येताना कशी नोटा घेतात.
जाऊ तुझ्या आम्ही बादशाह यांना करदुडे द्यायचो सगळ्यांना.
नाही ते अक्कलकोटचं पिठोडं बरोबर होतं.
देऊच नको पैसे स्वयं.
आता तू माझ्या पाय पड, मी मोठी आहे.
सलमान खान आहे भाषेवाली.
आई शपथ.
सॉरी.
बरोबर आहे, मी मोठी आहे, बरोबर आहे की.
लय गुणी बाळ आहे.
ओहो,
तुला दिसायला लागला.
स्वयं मोठं आहे, स्वयं मोठं आहे आता.
व्हिडिओ करा खाली.
1200 झाले.
शांत बस.
अयो, 1200 पाचशे दिले काय त्यांनी?
सांगितलं ना.
कुणी 500 दिले?
बस कर बंद.
स्वराजनी 500,
गाडी जाऊन बस.
जाऊ दे, ड्रेसची किंमत झाली तुझी.
कुर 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 लावतोय.
का?
जायचं नाही.
खाऊन टाकते तोंडातलं पेढा.
तू
काय करू?
लाडकी
आता पहिलं गाडी.
ते ववळ की असं
बहीण बंद होणार नाही.
तोंडात घाल.
काहीतरी.
हा, घाल.
असं घे आणि असं.
स्वराज चांगलं ही करतोय हा. जाऊ दे जाऊ दे, ओवाळतात नाही.
चुप.
ववळात असं असं.
फटकरा.
दे त्याच्या हातात. पेड चारला का?
ATM धर आणि ती मला द्या.
नको ATM मी मला द्या, मी देतो.
धर.
अगं रिकामं नाहीये बाबांना.
हे धर, परत म्हण नको हा.
परत पाय तो पाया पडली ती त्यांच्या.
ते
आई शपथ, काय नाही करू बो.
अरे अरे या, तिथले पण राहिले तुझे.
इनीचा फोटो काढू.
हा,
ए!
तिचा पीस म्हणलं तुम्हाला.
लाव
हा बोला सगळ्याची
नको.
लई झाले तू विचारा तिला असं.
दादांचा फोन आला तर निघाले ना.
निघलेत म्हणून सांगायचं.
दादांची लय घाई असते.
लय असते मग काय.
मी सांगतो बाबांना, अजून इथंच बसले.
निघले.
शर्ट घाला की पोरींबरोबर फोटो काढू तुमचा.
ए काळे, तू राह इथं, आयुष घेऊन चालतो.
काय?
आम्ही आयुष नको म्हणतोय.
सुजा.
बोरं राहिली, बोरं राहिली तुझी, दे तिला बोरं खायला. तिला दे बोरं.
बाय.
हा.
आता नेटवर टाकतो.
बाय.
नाही नाही, एक घेतलाय.
भाऊबीज झालं, ओवाळून झालं आणि बहीण वगैरे सगळेजण गेले गावाला. मिस्टरही गेले, सासूबाई गेल्या होत्या आणि मी राहिले होते, कारण की बहीण अगोदर आली होती 2-3 दिवस आणि मी नव्हते आले. तर मग मी म्हटलं 1-2 दिवस राहावं मग जावं. छान अशा रीतीने आमची भाऊबीज पार पडली. खूप जास्त एन्जॉय केला नेहमीप्रमाणेच. तर आजचा व्हिडिओमध्ये एवढंच होतं. कसा वाटला भाऊबीजीचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.